नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा चांगलाच पेटला. आज अमरावती येथे शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. अमरावतीच्या पंचवटी चौकात ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आलं असून आंदोलकांकडून रस्ता रोको करण्यात आला आहे. यावेळी आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त केला आहे. देवेंद्र फडणवीस यांचा आंदोलकांकडून प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आलेला आहे. या ठिकाणी शेतकरी कर्जमाफी आंदोलन चांगलंच चिघळलेलं दिसत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना 2 वर्ष तरी कोणत्याही प्रकारची कर्जमाफी दिली जाणार नाही असे सरकारकडून स्पष्ट करण्यात आले असून मात्र निवडणुकीच्या वेळी सरकारकडून जाहीरनाम्यामध्ये सरसकट कर्जमाफीचा उल्लेख केलेला होता. यामुळे शेतकरी व विरोधक कर्जमाफीच्या मुद्द्यावर आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आज अमरावती येथे शिवसेना ठाकरे गटाकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी ही मागणी जोर धरत आहे.
फडणवीसनं शेतकऱ्यांना सांगितलं होतं का निवडणूक झाल्यावर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, तर या फडणवीसनं शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही केलं. आणि हा अजितदादा म्हणतो का 31 मार्चच्या पहिले पैसे भरा. आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं यांनी कर्ज माफ केलं नाही. यांनी अमरावती जिल्ह्यात आता पाय ठेवून दाखवावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रोषाला समोर जावं.
कर्जमाफीचा मुद्दा चांगलाच पेटला असून शिवसेना ठाकरे गट व शेतकऱ्यांकडून अमरावती येथे आज आंदोलन करण्यात आले आहे. अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.